नगरपरिषद योजनेअंतर्गत अंधारे चौकात तुळशी वृंदावन शिल्पाचं लोकार्पण नगर परिषदेच्या योजने योजनेअंतर्गत शहरातील अंधारे चौकात विजयादशमीच्या मुहूर्तावर तुळशी वृंदावनाचं शिल्प साकारण्यात आलं त्याचं उद्घाटन उद्योगपती मनोज रघुवंशी यांच्या हस्ते करण्यात आलं तुळस पवित्रता भक्ती आणि समर्पणाचं प्रतीक आहे तुळशी वृंदावन जयाचे द्वारी धन्यत्व प्राणी संसारी असं तुळशी वृंदावनाचं महत्व सांगितलं जातं विजयादशमीच्या मुहूर्तावर मुर्त बा, गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर रोजी शहरातील अंधारे चौकात भक्तीचं शिल्प नगर परिषद चौकाच्या मध्यभागी गोलाकार कप्प्यावर दर्शनी भागात तुळशी वृंदावनाचं शिल्प बसवण्यात आलं त्याचे गुरुवारी उद्योगपती मनोज रघुवंशी यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं तर शिवसेना जिल्हा प्रमुख ऍडव्होकेट राम रघुवंशी यांनी तुळशी वृंदावनाचं पूजन केलं यावेळी शेतकरी सहकारी संघाचे चेअरमन व्ही के पाटील माजी उपनगराध्यक्ष कुणाल बसावे माजी सभापती कैलास पाटील तर बाजार समिती सभापती दीपक मराठे माजी जिल्हा परिषद देवमन पवार माजी नगरसेवक यशवर्धन रघुवंशी रवींद्र पवार परवेज खान वकील पाटील हेरालाल चौधरी गजेंद्र शिंपी रियाज खाटे रोशन कुरेशी हारुक मिस्त्री वर्त्या पाडवी अमित रघुवंशी पुष्पेंद्र रघुवंशी आनंद रघुवंशी प्रेम सोनार विजय माळी माळी निंबा माळी विनोद राजपूत सिंग राजपूत अतुल पाटील अंबू पाडवी नवीन बिर्ला किशोर पाटील प्रकाश माळी सुरेश घाटे दादाभाई मिस्तरी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी योगेश पवार नंदुरबार